नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, यावरती खूप मोठं प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण की प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून सरकारला 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफी करण्याचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. जर मित्रांनो 2 ऑक्टोबरला जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार का? होणार तर किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार? सरकारने जर कर्जमाफी केली तर कोणत्या अटी शर्ती असू शकतात आणि बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन पुढे कसं असणार आहे, या संदर्भात संपूर्ण डिस्कस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचा अपडेट पाहण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करूया, जर सरकारने बच्चूभाऊ कडूचं अल्टिमेटम लक्षात घेऊन 2 ऑक्टोबरला जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर या कर्जमाफीसाठी कोणत्या अटी शर्ती असू शकतात ते तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये पहिली अट असणार आहे की सरकार सरसकट कर्जमाफी करणार नाही. यामध्ये तुम्हाला 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याची शक्यता आहे. जर सरकारने कर्जमाफी दिली तर राज्यातल्या शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफ होऊ शकतं आणि फक्त अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्जमाफ होऊ शकतं. 5 एकरच्या खाली ज्यांना जमीन आहे त्या शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्जमाफ होऊ शकतं. 5 एकर वरच्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ होण्याची शक्यता फार कमी आहे, असं सरकारचं एक नियोजन असू शकतं. आणि याचबरोबर सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला 2 ऑक्टोबरला तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त आपण जर पाहायला गेलं तर 2019 ते 2024 किंवा 25 पर्यंतच्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. म्हणजे उदाहरणार्थ तुमचं कर्ज 2023 असेल, 22 असेल, 19 असेल, 20 असेल तर ते तुमचं कर्जमाफ होऊ शकतं. परंतु 2014 ते 2019 या कालखंडामध्ये अद्यापर्यंत बरेच सारे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. म्हणजे याच्या अगोदर ज्या काही कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही स्वतः देवेंद्र फडणवीसांनी राबवली. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी राबवली. मग या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांचं काय, या संदर्भातही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. परंतु आता सरकार फक्त आता हे क्रॉप लोन माफ करत असतं. सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुमचं होम लोन असलेलं घरावरती कर्ज घेतलं ते माफ होत नसतं, तुमचं पर्सनल लोन माफ होत नसतं, तुमचं पाईपलाईनवरचं कर्ज माफ होत नसतं. फक्त तुम्ही शेती करता तुमच्या सातबाऱ्यावरती शेती पिकाकरता घेतलेलं कर्ज तेच तुमचं माफ होत असतं. हे मात्र स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर बच्चूभाऊ कडूंनी जे काही अल्टिमेटम सरकारला दिलेलं आहे 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफी करा, अन्यथा शेतकऱ्याच्या रोषाला समोर जा. आता बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून तुम्हाला माहित आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन होत आहेत, विविध शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून आंदोलन होत आहेत. आता मित्रांनो, सर्वप्रथम जर आता हे अल्टिमेटम लक्षात घेऊन किंवा शेतकऱ्यांचा रोष लक्षात घेऊन सरकारने जर 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेतला तर याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक काम करायचं. आता विविध बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्याला होल्ड लावण्याचं काम सुरू आहे. आता होल्ड लावला, आता तुमच्या खात्यामध्ये समजा तुमचं कर्ज खातं आहे, त्याला सेव्हिंग खातं अटॅच आहे आणि त्या सेव्हिंग खात्यामध्ये तुमचे 10,000 20,000 रुपये जर असतील आणि बँकेने जर तुमच्या त्या खात्याला जर होल्ड लावला तर ते तुमचे 10,000 20,000 तुम्हाला काढता येत नाहीत, कारण की तुमचं जे काही कर्ज खातं आहे त्या कर्ज खात्यामध्ये तुम्ही बँकेकडून कर्ज काढल्यामुळे बँकेनं तुमच्या त्या 10 ते 20 हजार रुपयाला किंवा तुमच्या सेव्हिंग अकाउंटला कुठल्याही पद्धतीचा व्यवहार होऊ नये, तुम्ही पैसे काढू नये, टाकू नये, यासाठी बँकेने तुमच्या खात्याला होल्ड लावला, जेणेकरून होल्ड लावल्यामुळे शेतकरी ते कर्ज भरतील. अशा या कारणामुळे बँकेच्या माध्यमातून तुमच्या खात्याला होल्ड लावलेला आहे. होल्ड लावल्यामुळे तुम्हाला ते पैसे काढता येत नाहीत, त्यामुळे ते तुमचे होल्ड लावलेला असेल तर ते होल्ड काढण्याचं काम सुद्धा काही शेतकऱ्यांनी त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु बँकेच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून दुसरंही काम एक करणं सुरू आहे. तुमचं कर्ज रिन्यू करून देतो, तुम्हाला वाढवून देतो, तुमचं कर्ज रिन्यू करा, तुम्हाला एकही रुपया मागचा भरू नका, तेच आम्ही तुमचे भरतो, रिन्यू करतो. मग तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं आणि जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार नाहीत, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. याचबरोबर आहे हे तुम्हाला पहिलं लक्षात घ्यायचं आहे, सरकार कोण्या कोण्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करते. जे शेतकरी थकीत असतात, थकीत कर्जदार शेतकरी असतात, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असते. आणि आपल्याला माहित आहे की 100% सरकार कर्जमाफी करणार आणि आपण सरकारकडून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मिळवून घेणार. त्यामुळे कर्ज तुम्ही रिन्यू करायचं नाही. कर्ज तुम्हाला पात्र व्हायचं असेल कर्जमाफीसाठी तर तुम्हाला कर्ज हे तुमचं थकीतच ठेवावं लागेल, हे मात्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरीही महत्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सरकार जे आहे कर्जमाफी संदर्भामध्ये याच्या अगोदर बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन केलं, चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चूभाऊ कडूंना पत्र दिलं, त्या पत्रामध्ये असं नमूद केलं होतं की आम्ही कर्जमाफीसाठी एक समिती नेमू, समिती गठीत करू आणि या समितीच्या माध्यमातून ती समिती कर्जमाफी संदर्भामध्ये अभ्यास करेल, असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आता सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे किंवा संपलेलं आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये समितीचे गठन केलं, परंतु समितीच्या माध्यमातून आता ती समिती काय काम करते किंवा काय नाही करते या संदर्भात कुठलंही स्पष्ट मत नाही किंवा स्पष्टपणे कोणीही माहिती देत नाही. परंतु मुंबई तक या न्यूज चॅनलनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची एक मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांना कर्जमाफी संदर्भात मध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, परंतु ते म्हणत आहेत की यावर्षी पीक पाणी चांगलं आलेलं आहे, त्यामुळे यावर्षी काय कर्जमाफी करण्याचे काही संकेत नाहीत आणि जरी आपण यावर्षी कर्जमाफी जर केली तर पुढच्या वर्षी तेवढंच शेतकऱ्यांवरती कर्ज होईल. त्यामुळे आम्ही कर्जमाफीऐवजी पुढचे 5 वर्षे 25,000 कोटी रुपये शेती क्षेत्रामध्ये गुंतवणूक करत आहोत. म्हणजे दरवर्षी 5,000 कोटी आणि 5 वर्षाचे 25,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये आम्ही गुंतवणूक करत असल्याचं त्यांनी गोल गोल उत्तर देत कर्जमाफीला आळा घातलेला आहे. परंतु त्यांनी दुसरीकडे स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की 5 वर्ष आमच्याकडे आहेत, कर्जमाफी तर आम्ही करूच, परंतु ज्या वेळेस दुष्काळ पडेल, ज्या वेळेस शेतकरी कर्ज भरू शकणार नाहीत, यावेळी आम्ही कर्जमाफी करू, असे त्यांनी उत्तर मुंबई तक चॅनलला दिलेलं आहे. तर त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं एक स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही आताच कर्जमाफी करणार आहे, आमचं ज्यावेळेस 3-4 वर्षे पूर्ण होतील त्यावेळेस आम्ही कर्जमाफी करू. किंवा असंही असू शकतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्या निवडणुका पाहून कर्जमाफी रोखली असावी. ते निवडणुका जवळ आल्या की कर्जमाफी करणार आणि कर्जमाफी केल्यावर मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्याला जिंकता येतील कर्जमाफीच्या बळावरती. त्यामुळे असं सुद्धा असू शकतं. परंतु याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून एक शेवटचा अल्टिमेटम सरकार दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की 2 ऑक्टोबरच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. त्या नाही दिली तर कर्जमाफीच्या रोषाला किंवा शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्ही सामोरे जा आणि किंवा उग्र तीव्र आंदोलन बच्चूभाऊ कडू करणार, अशी भूमिका बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे जे शेतकरी नेते असतील, शेतकरी पुत्र असतील, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढत असतील तर त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं आपलं मोठं काम असेल. रविकांत तुपकर असतील, राजू शेट्टी साहेब असतील, बच्चूभाऊ कडू असतील किंवा इतर शेतकरी नेते असतील, यांच्या पाठीमागं उभं राहणं आपलं एक मोठं कर्तव्य आहे, काम सुद्धा आहे, जेणेकरून आपल्याला कर्जमाफीचं ही लढाई जिंकता येईल. त्यामुळे हे सुद्धा खूप तितकंच गरजेचं आहे आणि महत्वाचं देखील सुद्धा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगलेली आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. या सरकारबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.